Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
साधुग्राम तपोवन परिसरात नाशिक महानगरपालिकेच्या वतीने वृक्ष सर्वेक्षणाची प्रक्रिया सुरू आहे. आजपर्यंत 1825 वृक्षांना खुणा करण्यात आल्या आहेत. मात्र या दरम्यान काही माध्यमांमध्ये वृक्षतोडीबाबत आलेल्या बातम्यांमुळे नागरिकांमध्ये गैरसमज निर्माण झाले आहेत. या संदर्भात मनपा अतिरिक्त आयुक्त करिश्मा नायर यांनी अधिक माहिती देताना सांगितलंय की सध्या फक्त सर्वेक्षणाचे काम सुरू असून कोणत्याही प्रकारची मोठ्या प्रमाणात वृक्षतोड सुरू नाही. ज्या वृक्षांवर आगामी बांधकामाचा थेट परिणाम होणार आहे आणि ज्यांचे वय 10 वर्षांपेक्षा कमी आहे, तसेच छोटे झुडपे अशा वृक्षांचे नियमानुसार तोड केली जाईल. जुने, प्रौढ व पर्यावरणदृष्ट्या महत्त्वाचे वृक्ष पूर्णपणे जतन करण्यात येणार आहेत.
नमस्कार, मी करिश्मा नायर, अतिरिक्त आयुक्त, नाशिक महानगरपालिका. आता साधुग्रामच्या ठिकाणामध्ये आमचे वृक्षच्या सर्वेक्षण सुरू आहे आणि त्यामध्ये 1800 वृक्षांची मार्किंग जे केलेले आहे त्यावर चुकीचा बातमी सुरू आहे की जुने वृक्ष पण मनपा तोडत आहे. परंतु हे सगळे नागरिकांना आम्ही सांगत आहे की हे जे वृक्ष मार्किंग केलेले आहे ते पूर्णतः सर्वेक्षणसाठी केलेले आहे. आता ह्यापैकी जे वृक्ष बांधकाम बाधित होणार आहे आणि असं वृक्ष ज्यांचे वय 10 वर्षपेक्षा कमी आहे, जे मागच्या कुंभमेळा पासून नवीन ह्या कुंभमेळामध्ये आलेले आहे, ते झुडपे आहे, ते विदेशी प्रजातीचे आहे, तसंच झाड आम्ही पाडणार आहे. आणि जुना एक पण जे जुने वृक्ष आहे, ज्याची बातमी सुरू आहे की जुने वृक्ष आम्ही पाडत आहे, एक सुद्धा वृक्ष आम्ही पाडणार नाही. आणि जे आम्ही 10 वर्षपेक्षा कमी वयाचे झाड पण पाडणार ते पण नियमप्रमाणे पेपर नोटीस देऊनच करणार आहे. आणि एक जितके वर्षांच्या जितके वयांच्या वृक्ष असेल तितके आम्ही नवीन झाड सुद्धा लावणार आहे. उदाहरणार्थ 7 वर्षांच्या वृक्ष आम्ही पाडलं तर आम्ही 7 नवीन वृक्ष सुद्धा लावणार आहे. आणि जिथे जिथे पुनर्रोपण पॉसिबल असेल तितके आम्ही पुनर्रोपण सुद्धा करणार आहे. नाशिक महानगरपालिका जे गार्डन डिपार्टमेंट आहे, उद्यान विभाग, आम्हाला वृक्ष मॅक्सिमम वाचवण्याची जबाबदारी आहे आणि तसंच आम्ही करणार आहे. सिंहस्थ कुंभमेळामध्ये जे बांधकामसाठी आवश्यक वृक्ष असेल आणि जे त्या वयाचे असेल, जे मी आता म्हटलेल्या, फक्त आम्ही तसंच वृक्ष पाडणार. मी सगळे नाशिकरांना हे आव्हान देते की जास्तीत जास्त वृक्ष आम्ही वाचवणारच आहे आणि जे आपल्याला पाडायचं आहे त्याची पण आम्ही पुनर्रोपण किंवा नवीन वृक्ष लावणारच आहे. तर सगळ्यांना मी विनंती सुद्धा करते की अफवा ऐकू नका आणि आपला मनपा जे आहे ते वृक्षांसाठी आणि कुंभमेळा दोघांच्या बॅलन्स करण्यासाठीच आहे.
मनपा तपोवन परिसरातील हिरवाई वाचवण्यासाठी कटिबद्ध असल्याचंही करिश्मा नायर यांनी स्पष्ट केलंय. तसेच सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर विकास कामे सुरू असले तरी जुनी आणि महत्त्वाची झाडे जतन करणे ही मनपाची प्रथम जबाबदारी आहे. तर नागरिकांना आवाहन आहे की कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. वृक्ष वाचवणे आणि त्यांचे संवर्धन करणे ही नाशिक मनपाची बांधिलकी आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, नाशिक.